हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहेत. तर आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे संडे म्हटलं विकेंडला की माझ्या बऱ्याचशी कामं अशी लेटच असतात, कारण मग सकाळी सगळ्यांनाच उठायला लेट होतो आणि डब्बा वगैरे नसतो, त्यामुळे मग मी पण लवकर काय उठत नाही आणि बाळं पण दोघं पण जरा जास्त वेळ झोपतात. तर आता दोघं पण उठलेत, आवरले माझं सगळं आणि बाळांचं पण दोघांचं आवरलं आहे. इकडं शौर्य आहे. काय रे, काय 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 बोलतो? इकडे शरू आहे. शरू कर हाय, हाय करा, हाय. काय करतोय तू? काय करतोय? गाडी कशी चालवतोय दाखव. कुठे तुझी गाडी? तर चला, अजून नाश्ता वगैरे काही झालेलं नाही, 12:30 होत आले ते. आणि आज नाश्त्यामध्ये म्हणजे मटकी भिजत घातली होती, तर मटकीला मोड वगैरे आले, तर म्हटलं आता मिसळच बनवते. तर चला पटपट मिसळ बनवून घेते. तर आता मिसळ बनवून घेते आणि रेसिपी तुम्हाला थोडक्यात दाखवते. जास्त काही नाही, मी आधी आहे ना इकडं मटकी बॉईल करत ठेवलेली आहे. आणि आता इकडे आहे ना मी वाटण बनवून घेते. त्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण, थोडंसं लसूण आणि थोडंसं अगदी चिरलेलं खोबरं हे सगळं बारीक करून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना इकडे टोपामध्ये ना तेल तापायला ठेवलं, त्यात कढीपत्ता आणि थोडेसे खडे मसाले ते ॲड केले आणि त्यानंतर जे आपण वाटण केले तर ते टाकून दिलं. आणि आता हे सगळं आहे ना छान तेल सुटेपर्यंत आहे ना छान आहे ना परतून घ्यायचं आणि एकदम मस्त आहे ना ते त्याला तेल सुटलं ना की छान मसाला पण भाजला जातो. तर इकडे आहे ना मी मस्तपैकी सगळा मसाला भाजून घेतला आणि आता त्यामध्ये ना थोडीशी हळद, लाल मसाला जसं तुमच्या आवडीनुसार जशी तिखट हवी असेल तसं, तर इकडे मी जरा जास्त लाल मसाला टाकला आहे. त्यानंतर जो मिसळचा मसाला असतो तर तो पण टाकला आहे मी याच्यात. आणि ना आता हे सगळं आहे ना मस्तपैकी एकत्र करून घ्यायचं. थोडासा मसाला खाली लागेल तर त्यासाठी ना एकदम थोडंसं जे आपण मटकी बॉईल केलेलं गरम पाणी असतं तर तेच थोडं टाकलं तरी चालेल. तर मी ना यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ना आता हे मस्तपैकी एकत्र करून घेते. आणि याला पण आहे ना मस्त तेल असं तेल आणि मसाला एकदम सेपरेट दिसेपर्यंत आहे ना छान परतून घ्यायचं. त्यामुळे ना मसाला एकदम छान शिजला जातो आणि त्यामुळे कच्चेपणा जो असतो ना तो मसाल्याचा निघून जातो. तर आता त्यामध्ये जी बॉईल केलेली मटकी आपण तर ती टाकून घ्यायची आणि जे काही पाणी असतं बॉईल केलेलं मटकीतलं ते पण गरमच असतं, तर मग ते पण करून घ्यायचं आणि ते त्याला छान आहे ना मोठी फ्लेम करून आहे ना त्याला 4-2 मिनटं आहे ना शिजू द्यायचं छान. आणि तोपर्यंत इकडे आहे ना गरम पाणी पण टाकून घ्यायचं त्यात. ते छान झालं की मग मस्तपैकी एक उकळी येऊ द्यायची आणि ना थोडासा गॅस बारीक करून एक 2 ते 3 मिनटासाठी ना अजून त्याला छान गरम होऊ द्यायचं. आणि वरतून आहे ना मस्तपैकी कोथिंबीर अशी टाकून द्यायची. एक नंबर मिसळ तयार होते. आणि गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं की मिसळला आहे ना तर्री खूप छान येते. आणि मीठ तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही.
तर आता इकडे मिसळ माझी तयार झालेली आहे आणि इतकी छान मस्त लागते ना मिसळ अशी बनवल्यावरती. तर तुम्ही पण अशी नक्की ट्राय करा. आणि इकडे बघा मस्तपैकी मिसळला ना उकळी आलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि तोपर्यंत ना मी इकडे कांदा टोमॅटो आणि सॉरी कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतले, कारण मिसळसोबत ते मस्त आहे आणि त्याच्याशिवाय टेस्टच नाही मिसळला असं बोललं तरी चालेल. तर ते घेतलं मी करून आणि इकडे बघू शकता तुम्ही मिसळ कशी मस्तपैकी मी वाढून घेतली आणि इतकी छान झाली होती मिसळ, खूप छान टेस्ट झाली होती. त्यासोबत काकडी पण छान लागते. आणि तोपर्यंत शरूची इकडे मस्ती चालली.
बाय बाय.
कुठं चालला तू? हां बाय बाय. कुठं चाललाय? बरं बरं ठीक आहे, बाय. कुठं चाललाय तू सांग ना मला. हां कुठं चाललाय सांग मला. हो bye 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 bye. कोणत्या गावाला चाललाय तू? ठीक आहे बाय, पण कोणत्या गावाला चाललाय सांग. काय घेतलंय पिशवीत? काय पिल्लू पिशवीत काय काय आहे त्याच्यात?
आणि इकडे दोघांची मस्तपैकी मस्ती करून झाली, दोघांना चारलं वगैरे आणि त्यानंतर दोघे झोपले. आणि हा इकडे जो काय पसारा दिसतोय तर हा सगळा पसारा त्यांनी खेळण्याचा आहे ना, झोपायच्या आधीच आहे ना मी सगळं आवरून ठेवलं होतं, पण तरी पण त्यांनी ते सगळं पाडून दिलं परत झोपायच्या आधी. तर मग आता ते सगळं मी आवरत होते, तर इकडे सगळी खेळणी भरून घेतली आणि मग विचार आला की चला आज आहे दोघं जण झोपलेले आहेत आणि वेळ पण आहे, तर एक काम करूयात की सगळे खेळणे धुवून काढूयात. तर मग त्यासाठी ना ते खेळणे भरलेले तर ते तर धुवायचेच होते, पण इकडे वरती जे त्यांचे ठेवून दिलेले जे खेळणे होते आधीचे तर ते पण मी काढून घेतले. म्हटलं आता सगळेच धुवून टाकायचं आणि धूळ बसूनच जाते, किती जरी आपण साफसफाई ठेवलेली जरी असली ना तरी पण धूळ बसतेच. तर त्यामुळे म्हटलं आता ते सगळं धुवून घ्यावा. आणि ही जी बास्केट आहे तर ती पहिले धुवून घेतली आणि याच बास्केटमध्ये इतके खेळणे होते तर ते आता मावेत नाही आहेत. तर त्याच्यानंतर अजून हे मोठं बास्केट घेतलं मी त्या दिवशी की सगळे खेळणे एकदम बसून जातील म्हणून. तर आता इकडे ना मी असं सगळे खेळणे ना प्रॉपर घासणी घेतली होती सॉफ्टवाली, त्याच्याने घासून घेतले. आणि आजकाल कसं खेळणे घेतात, लहानपणी तरी खेळायचे त्याच्यासोबत, पण आता थोड्या वेळासाठी घ्यायचे, 1-2 मिनटं खेळणार त्याच्यासोबत, थोडंफार वाटेल तोपर्यंत खेळणार आणि त्यानंतर जे साईडला करून देणार मग बाकीच्या काही गोष्टी खेळणार. त्यामुळे ते खेळण्याचा असा खाली पडून नुसते ते ना खराबच होऊन जातात. त्यामुळे म्हटलं आता चला त्यांना एकदाच वॉश करून घ्यावा सगळे. तर इकडे सगळे खेळणे वॉश करून झाले.
तर बाळांचे खेळणे धुवून झाले आणि मग म्हटलं खाली वाळणार नाही ते, तसे पण फॅनवरती जरी ठेवले असते तरी पण, आणि दोघं जण उठले असते तर परत त्या खेळणे घेऊन मग ते लोकं खेळायला लागले असते, मग काय झालं असतं, परत आधीच धुतलेले त्याच्यात अजून धूळ बसली असती, म्हणून मग डिरेक्टली ते वरती टेरेसवर आणलेत आणि इकडे मांडून टाकलेत.
डायरेक्ट टेरेसवर आणूनच मांडले. मग आता हे सुकून जातील. ऊन 5:30-6पर्यंत ऊन राहील, त्यानंतर मग ते सुकून जाणार. आणि आत्ता इतकं ऊन लागतंय, सकाळी इतकी जास्त थंडी लागते तर ऊन हवं असतं. आत्ता ह्या टायमिंगला इतकं ऊन लागतंय ना, 4:30 झाले ते. आणि इकडे कबूतर छान अशी कबुतरं बसलेत. इकडं भरपूर कबूतर आहेत आमच्या इकडं. गेले उडून. तर चला, ऊन इतकं जास्त आहे तर डोळे पण असे दुखायला लागले ते वरती आले तर. तर इकडं आता सुकून जातील खेळणी थोड्या वेळाने, मग घ्यायला येईल, 5:30 5:45पर्यंत घ्यायला येईल. आणि ना इतकी जास्त थंडी वाजत असते ना दिवसभर, पण आता जरा थोडंसं वरती आलं तर बरं वाटतंय. तर आता हे सगळं सुकून जाईल थोड्या वेळाने, मग मी येते घ्यायला. तोपर्यंत तर बाळा झोपले ते दोघे पण, तर बाकीची जी काही कामं आहेत तर ती आवरून घेते. काय भरू लाग चल मला, ह्याच्यात टाक चल सगळे भरू लाग. काय हे भरू लाग त्याच्यात. शर्विल उठला होता, मग त्याला घेऊन आले खेळणे भरण्यासाठी. आणि मग इकडे आहे ना तो मस्तपैकी आहे ना खेळायचं पण काम चाललेलं. मी इकडे खेळणे भरत होते, पण त्याचं एक एक रिंग वगैरे घेऊन तर त्याला ते खेळायचं चाललं होतं. आणि बऱ्याच दिवसानंतर त्याला ते खेळणे दिसले, त्यामुळे त्याचं असं चाललेलं की मला आता तिथंच खेळू देत. मग तो खेळतच होता तोपर्यंत मग मी ना इकडे सगळे खेळणे भरून घेतले आणि ऊन पण गेलं होतं छान. त्याच्यानंतर कोणती? ती नाही, ती नाही, येल्लोवाली. हां थांब, नंतर ही ब्लू, ती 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 वाली, ती ती ब्लूवाली, ब्लू, मग ग्रीन आणि मग ऑरेंज. ये झालं. अजून एक कुठे गेली? नाही तसं नाही, चल स्टार्टिंगपासून करू आपण. ते नाही, त्याच्यातलं कुठे आहे? ह्याच्यातलं कुठे आहे दुसरं? ते कुठे ठेवलं ते? कसं लावायचं ते? असं नाही लावायचं, उलटं पालटं. ते कुठे आहे त्याचं हे इथलं कुठे आहे? असं का? हे वाले लाव पहिले, चल पिंक कलरची लाव. पिंक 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 पिंक, ही वाली पिंक आहे ना? पिंक कोणती आहे?
जी संधी मला अजिबात वेस्ट करायची नाही. तिथे जाऊन मला सगळ्या गोष्टी अप टू डेट पाहिजे. मला तिकडची सगळी इन्फॉर्मेशन घ्यायची. शक्य तेवढं काळजी घेण्याचा प्रयत्न.
ये गुड बॉय. चल हाय कर सगळ्यांना, हाय कर. जेवले का विचार, जेवले का सगळे विचार. अशो काय केले तू दाखव, तू केलेलं दाखव, हे दाखव सगळ्यांना, चल हे दाखव. अशा अशा किती नखरे चालले ते. अरे वा, केक आहे तो, केक आहे. हॅपी बर्थडे केला, अरे या हॅपी बर्थडे केला. अशा अशा हॅपी बर्थडे करता का? या चला सगळेजण बर्थडेला, सगळ्यांना बोल बर्थडेला या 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 या, हॅपी बर्थडे करून दाखव. तर शौर्य आणि शर्विल दोघं पण खेळतात ते. आणि म्हटलं आता व्लॉगला स्टार्ट करावं थोडासा, कारण दोघे पण उठले दुपारी. त्यानंतर मग शौर्य जागाच होता, पण शर्विलला घेऊन गेले होते मी वरती. शौर्य जरा झोपेत होता, तो त्याची झोप पूर्ण नव्हती झाली, त्यामुळे थोडासा चिडचिड करत होता, म्हणून मग त्याला घेऊन नाही गेली, फक्त शर्विललाच घेऊन गेले. आणि मग वरतून खेळणे आणले, तर ती क्लिप तुम्ही बघितलीच असेल. आणि मी उपमा बनवणार होते, तर ते पण बनवून झालं, खाऊन झालं. आता ह्या दोघांना पण भरवून झालं, या दोघांसाठी पण उपमा केला होता, पण थोडासा कमी तिखट बनवला होता आणि खाल्ला दोघांनी पण. इकडे शौर्य बघा, त्याला रिंग खेळून देत नाही. दादू, ए शौर्य काय करतोय, काय करतोय तू? दादाला खेळून नाही द्यायचं. इकडे बघ, नाही इकडे बघ, इकडे बघ शौर्य. आणि स्वयंपाक अजून मला करायचा आहे, तर संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवावं असं चाललं होतं, पण म्हटलं आज जरा विकेंड आहे तर अंडं बनवावं असं चाललंय.
आधीमध्ये आठवण.
आणि विकेंड असल्यामुळं कसं थोडंसं वेगवेगळं करायला आणि कसं खायला पण बरं वाटतं ना, जरा वेगळं काहीतरी, म्हणून मग आहे ना अंडा बनवणार आहे. तर नेहमीसारखं अंड्याची बुर्जी आणि भाकरी नको म्हटलं, जरा वेगळं काहीतरी ट्राय करावं. तर अंडा घोटाळा बनवणार आहे मी आज. तर त्याच्या घोटाळ्याची जी रेसिपी आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करते. पटपट अंडे बॉईल करायला ठेवते आणि तोपर्यंत ह्या दोघांची तर मस्ती चालूच राहणार आहे. इकडे बघा काय करतोय, इकडे बघू कसं बोलतोय दादा माझा, बघू दादा कुठे, शौर्य दादा कुठे, ए कोण आहे हा असं बोलतो. माझी भाकरी वगैरे सगळं काही बनवून झालंय आणि मी इकडे ना अंडा घोटाळ्यासाठी अंडे वगैरे बॉईल करून घेतलेत आणि कांदा टोमॅटो वगैरे सगळं काही कट करून घेतले. तर मी तुम्हाला रेसिपी दाखवतेच, पण त्याआधी हे दोघं जण बघा कसे बसले ते मस्त. आत्ता शौर्य खाली उतरलाय, नाहीतर दोघं पण मस्त आहे ना. काय रे, हे दोघं जण मस्त खेळतात आहे. तर तोपर्यंत ना मी इकडे माझी रेसिपी बनवायला घेते, नाहीतर मग दोघांचं पण अजून त्यांना चारायचं बाकी आहे. सो म्हटलं मग पटपट रेसिपी शूट करून घेईन आणि त्यानंतर मग त्यांना चारते. तर चला मी आता तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले तर आहे ना अंडे बॉईल करून घ्यायचे आणि अशी किसणी असते ना, एक मिनिट, ही जी अशी किसणी असते ना छोटी, आपण ज्याच्याने चीज वगैरे किंवा मग आलं वगैरे किसतो, तर अशी जी किसणी असते छोटी, तर त्याच्याने ना आपल्याला पहिले अंडे जे आहेत तर ते तर याच्याने ना आपल्याला अंडे ना ग्रेड करून घ्यायचे ते, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधी करून घेऊ शकता किंवा मग आपण ज्यावेळेस आपले जे टोमॅटो आणि कांद्याची जी ग्रेव्ही होते तयार तर त्याच्यामध्ये पण तुम्ही टाकू शकता, ते तुमच्या मनानुसार आहे. आणि यासाठी ना जरा जास्त प्रमाणातच कांदा यूज करायचा. छान कांदा आहे ना ब्राऊन होईपर्यंत छान आहे ना आपण परतून घेऊयात कांदा. तर कांदा छान परतलाय, आता आपण त्यात टोमॅटो टाकूयात. ते पण एकदम छान मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला आहे ना <coughs> टोमॅटो लवकर शिजावे यासाठी आपल्याला ना मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. जसे तुम्ही अंडे घेतले असणार तसं तुम्ही कांदा टोमॅटो आणि जे काही मीठ वगैरे असतं तर त्याचं सगळं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद, हे आपल्याला छान परतून घ्यायचं. तर त्यातमध्ये आपण टाकणार आहे लाल मसाला, थोडा चिकन मसाला, हे छान मिक्स करून घेऊ आपण. आता या स्टेजला आपण याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे, जेणेकरून आहे ना त्याची छान थिक ग्रेव्ही तयार होईल. यासाठी पाणी अगदी थोडंच घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. बघू शकता मी किती पाणी घातलं. तर या पाण्यामध्येच आहे ना छान शिजू द्यायचं टोमॅटो मसाले जे काय आपण टाकले ते. आणि ही जी चाळणी घेतलेली मी तर याच्यावरती ना मी अंडे असे ग्रेड करते. तर आता आपण हे ना हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, याला जास्त काही ना असं परतत बसायची गरज नाही. आणि आता यात आहे ना आपण एकदम थोडंसं पाणी ॲड करणार आहे.
तर आता त्याला छान आहे ना उकळी येऊ द्यायची एक. याला जास्त हलवत नाही बसायचं, कारण ते मग आहे ना जे अंड्याचं जे आतलं असतं येलो कलरचं असतं बल्क, तर ते त्यामध्ये ना पूर्ण मिक्स होऊन जातं. त्यासाठी त्याला कंटिन्यू असं हलवत नाही बसायचं. तर आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूयात. मग 2 ते 3 मिनटं अजून याला आहे ना छान मीडियम गॅसवरती शिजू देऊ. तर हे बघा आपला अंडा घोटाळा तयार झालेला आहे आणि खूप छान दिसतोय आणि टेस्ट तर याची इतकी छान होते ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि इतका गरम गरम मस्तपैकी भाकरीसोबत किंवा आणि सकाळी सकाळी नाश्त्याला जरी आपण केलं ना तरी पण बेस्ट आहे. पावांसोबत, लादी पावांसोबत एक नंबर लागतो. तर नक्की. तर अंडा घोटाळा तर बनवून झाला आहे आणि आत्ता वाजलेत 8:30. मला आता बाळांना पण जेवायला चारायचं आहे आणि त्यानंतर मग ते जिमवरनं आले की आम्ही दोघं पण जेवण करून घेऊ. आणि ना तुम्ही नक्की ना अशा प्रकारे ना म्हणजे नेहमी नेहमी आपण जी अंड्याची भुर्जी वगैरे खातो ना, तर नेहमी नेहमी अंड्याची भुर्जी खाऊन खाऊन कंटाळा येतो. तर मग असं काहीतरी कधीतरी ट्राय करायला काहीच हरकत नाही आणि खूप छान लागतं. मग तुम्ही ते ब्रेकफास्टला जरी केलं तरी पण छान लागतं आणि असं भाकरीसोबत पण मस्त लागतं. ब्रेकफास्टला जर असेल तर मग ब्रेड किंवा मग आहे ना जे लादी पाव असतो तर त्याच्यासोबत एक नंबर लागतं ते. नक्कीच कधीतरी ट्राय करा. आणि ना तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये पण कळवा. तर व्हिडिओला मी इथेच एंड करते आता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.